नमस्कार, मी प्रतीक्षा. Awaaz India Marathi च्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिकेच्या निवडणुकीसाठी एबी फॉर्म वाटपानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी निर्माण झाली. अनेक कार्यकर्त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे काहींनी उपोषण आणि आत्मदहनाची धमकी दिली. नाराज कार्यकर्त्यांनी खासदार भागवत कराड आणि मंत्री अतुल सावे यांच्याही गाडीला घेराव घातला. भाजप कार्यालयाच्या बाहेर कार्यकर्ते ढसाढसा रडताना दिसले. या परिस्थितीत आमदार संजय केनेकर तिथे पोहोचले आणि त्यांनी नाराज कार्यकर्त्यांना समजावून शांत केलं. भदाणे नावाच्या कार्यकर्त्याने रोष व्यक्त करत रडताना केनेकर यांना मिठी मारली आणि सांत्वन केलं. केनेकर यांनी म्हटलं की कार्यकर्ता वर्षानुवर्ष समर्पितपणे काम करतो आणि पक्ष सर्वांना एकाच वेळी तिकीट देऊ शकत नाही, त्यामुळे संयम ठेवणं आवश्यक आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. सोळा जानेवारीला दोन हजार सव्वीसला महापालिकेचा गड कोण राखणार हे ठरवलं जाणार आहे. तर या निवडणुकीसाठी एकूण दोन हजार पाचशे सोळा उमेदवार रिंगणात आहेत. उमेदवारी अर्जाची छाननी सुरू झाली असून काही अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. पूर्ण विभागात सर्वाधिक एकशे ब्याऐंशी उमेदवार निवडणुकीसाठी अर्जदार आहेत, तर मध्य विभागात सर्वात कमी एकावन्न उमेदवार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी राज्यात मोठा गोंधळ दिसून आला आणि अनेक लोकांची तिकीटं कापल्यामुळे पक्षांवर आरोप झालेत. आता कोण बाजी मारेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक सर्व पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. ठाकरे बंधूंसाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई आहे, तर देश आणि राज्य जिंकणाऱ्या भाजपसाठी मुंबई महापालिका अजूनही अपूर्ण स्वप्न आहे. त्यामुळे भाजप या निवडणुकीत आपली संपूर्ण ताकद लावणार असल्याचं दिसून येत आहे. महायुतीने मुंबई, नवी मुंबई, बोरिवली, ठाणे आणि मीरा भाईंदरमध्ये अकरा, बारा आणि तेरा जानेवारीला मोठ्या सभांचं आयोजन केलंय. या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच भाजपचे राज्यातील इतर मुख्यमंत्र्यांची उपस्थिती असणार आहे. सभांचा उद्देश हा विकासाच्या नावावर महापालिकेतील मतदारांपर्यंत पोहोचणं हा आहे. तर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः मुंबईत येणार आहे. यावर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. राऊत म्हणालेत की महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रपतीला आणलं तरी आश्चर्य वाटणार नाही, परदेशात मोदींना मिठ्या मारणारे लोक आले तरी आश्चर्य वाटणार नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
राज्यभरात चौदा महानगरपालिकेत महायुती तुटली आहे आणि तिकीट वाटपात भाजपने नाशिकपासून छत्रपती संभाजीनगर आणि ठाण्यात महिलांनी, तरुणींनी काय गोंधळ घातला हा महाराष्ट्राने पाहिलाय. बाहेरून आलेल्या उमेदवारांना, गुंडांना उमेदवारी देण्याचं काम अजित पवारांच्या राष्ट्रवादीपासून सर्वच पक्षांनी केलंय. गुंडांची रीघ लागली असून गजा मारणेच्या बायकोलाही अर्ज देण्यात आलाय. उमेदवारी अर्जासोबत पाच कोटी दहा कोटी रुपये दिले जात आहेत, त्यासाठी ही रीघ आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून दहा कोटी तर राष्ट्रवादीतून उमेदवारांसाठी पाच कोटी रीघ असल्याचं सांगत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केलाय. निवडणुकांच्या तोंडावर भाजपचे मुंबईतील उत्तर भारतीय प्रतिनिधी कृपाशंकर सिंग यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्यांनी म्हटलंय की आम्ही इतके उत्तर भारतीय नगरसेवक निवडून आणू की उत्तर भारतीय समाजाचा महापौर बनेल. तसेच मीरा भाईंदरसह एकोणतीस महापालिकांमध्ये महायुती सत्ता मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. त्यानंतर वाद निर्माण झालाय. सचिन अहिरे यांनी कृपाशंकर सिंग यांच्यावर टीका केली आहे. कृपाशंकर सिंग यांचं वक्तव्य मराठी माणसाला अपमानित करणारं असल्याचं सचिन अहिरे यांनी म्हटलंय. यांचा माज निवडणुकीमध्ये उतरवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील सचिन अहिरे यांनी दिलाय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत मंगळवारी संपली. यंदा प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसमध्ये युती झाली होती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी वंचित बहुजन आघाडीला बासष्ट जागा देण्याचा निर्णय घेतला, तर काँग्रेस स्वतः दीडशे जागांवर लढणार होती. मात्र वंचित बहुजन आघाडीने फक्त शेहेचाळीस जागांवर उमेदवारी अर्ज भरलेत, तर सोळा जागांवर अर्ज भरणं झालं नाहीये. त्यामुळे काँग्रेसला या जागांवर स्वतः उमेदवार उभे करण्याचा पर्याय बंद झाला. जरी काही ठिकाणी काँग्रेसची चांगली ताकद आहे, वंचित बहुजन आघाडीने याबाबत काँग्रेसला वेळेत माहिती दिली नाहीये, ज्यामुळे युतीवर तणाव निर्माण होताना दिसतोय. परिणामी काँग्रेसला या सोळा जागांवर अपक्ष उमेदवारांना पाठिंबा देण्याची समस्या निर्माण झाली आहे. तरीही काँग्रेस शक्य तिथे बंडखोर उमेदवारांशी चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे. कराड नगरपालिकेत शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजेंद्र सिंग यादव यांची खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी मध्यरात्री गळाभेट घेऊन आनंद व्यक्त केला. या गळाभेटीवेळी उदयनराजे भावनिक झाले आणि त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दिसून आले. कराडचे राजेंद्र सिंग यादव आणि विजय यादव हे उदयनराजेंचे मित्र असून भाजपच्या उमेदवारांच्या पराभवामुळे निवडणुकीत उदयनराजे दूर राहिले होते. मात्र मित्र नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच भेट घेतली आणि पार्टी करण्याच्या आनंदात सहभागी झाले. ही घटना आता राज्यभर चर्चेचा विषय ठरली आहे.
वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना उबाठा यांच्यातील युतीला राजकीय फटका बसल्याचं चित्र दिसतंय. प्रभाग क्रमांक बारा ब मधून अभिजित दिलीप सांगळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने राजकीय हालचालींना वेग मिळालाय. दोन्ही पक्षांमध्ये अनेक बैठका झाल्या, मात्र निवडणूक चिन्ह आणि जागा वाटपावर मतभेद झाल्यानं युतीवर संकट आलंय. बहुजन विकास आघाडीकडून झालेल्या मर्यादित जागा वाटपाच्या प्रस्तावामुळे शिवसेना उबाठामध्ये नाराजी दिसून येते.
विजन सरळ आहे, विजन लोकांसाठी काम करणं आहे, काम करत आलेलो आहे आणि त्यांच्यासाठी काम करत राहणार. निवडून आल्यानंतर चोवीस तास लोकांची सेवा करणार.
प्रचार प्रचार कधीपासून आपला चा- सुरुवात होणार आहे?
प्रचार आता तीन तारखेला जेव्हा निवडणूक आयोग चिन्ह वाटप करणार जे अपक्षांचे आहेत, त्याच्यानंतर संपूर्णपणे आपण चार तारखेपासून तयारीला लागणार.
सर, आपल्याकडे एक मोठं चॅलेंज असणार आहे. आपण बहुजनशी युती न करता आपल्याकडे एक मोठा पक्ष बीजेपी म्हणून अ, आपण त्यांच्या अपोजिशनला लढत आहात आणि शिवसेनेतून आपल्याला एक कॅन्डिडेट म्हणून उभं केलेलं आहे. काय विश्वास आपण जतवणार आहात लोकांसाठी?
बघा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा खूप जुना पक्ष आहे. भाजप हा शिवसेनेतून बाहेर पडलेला पक्ष असं म्हटलं तरी चालेल, कारण युती पहिले बा शिवसेनेनेच भाजपसोबत केली होती. त्याच्यामुळे भाजप जरी आज त्यांचे दोन आमदार असले, खासदार असले, तरीसुद्धा वसई तालुक्यामध्ये आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांना संपूर्ण आव्हान देतो आणि संपूर्ण मशाल घेऊन आपण आता रिंगणात उतरलेलो आहे.
वसई विरारमध्ये सकारात्मक वातावरणाचं श्रेय कार्यकर्त्यांना दिलं जाते. ज्येष्ठ कार्यकर्त्यांमध्ये तिकिटाच्या अपेक्षेमुळे काही काळ अनिश्चितता होती. जवळपास सहाशे अर्ज आले होते, तर फक्त एकशे पंधरा जागा उपलब्ध होत्या. कार्यकर्त्यांची तात्पुरती नाराजी असली तरी ते निष्ठावंत असल्यामुळे लवकरच प्रचारात सक्रिय दिसतील. बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांना त्यांच्या निवडून येण्याच्या निकषानुसार काही जागा दिल्या गेल्या आहेत, तर बाकी सर्व ठिकाणी भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाली आहे.
सर, काय सांगाल, आज नामांकनचा लास्टचा दिवस आहे, आपण देखील या ठिकाणी आलेला आहात, कसं वातावरण आहे?
वसई विरार नालासोपारा महानगरपालिकेमध्ये महायुतीच्या उमेदवाराबाबत निश्चिती झालेली आहे आणि त्या पद्धतीने आज ठरल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार ज्या ज्या प्रभागामध्ये नेमून दिलेल्या आहेत त्यामध्ये ज्या सगळ्या नऊ ठिकाणी जाऊन आपले उमेदवारी अर्ज हे भरत आहेत. आणि आज शेवटचा दिवस असला तरीसुद्धा आज काल रात्रीपर्यंत जी काय अनिश्चितता होती ती पूर्ण झालेली आहे, निश्चिती झालेली आहे आणि त्यामुळे आता सर्व उमेदवार मोठ्या उमेदीने, जोशाने इथे आलेले आहेत आणि मोठ्या चांगल्या वातावरणामध्ये पूर्ण कार्यकर्त्यांच्या सोबतीने आम्ही इथे सगळ्यांचे फॉर्म भरलेले आहेत.
मात्र भाजपच्या गोठ्यामध्ये नाराजीचा सूर मोठा आहे. अनेकांनी सोशल मीडियावर आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. कसं यांची नाराजी थांबवणार आहात?
साहजिकच गेल्या दीड वर्षामध्ये आपण बघतो की लोकसभेला आणि विधानसभेला खूप चांगला प्रतिसाद हा इथल्या जनतेने दिलेला आहे आणि त्यामुळे खासदार म्हणून मी निवडून आलो, दोन आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे इथलं वातावरण जे अतिशय सकारात्मक आहे आणि इथले जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रचंड मेहनतीने इथे अशा प्रकारचं वातावरण उभं केलेलं आहे आणि खूप ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. साहजिकच त्या सगळ्यांमध्ये या सकारात्मक वातावरणामध्ये उमेदवारी मिळण्याबाबत एक आशंका होती. निश्चितच सहाशेच्या दरम्यान फॉर्म आले होते, परंतु जागा एकशे पंधरा होत्या. त्यामुळे बऱ्याच जणांना आम्हाला जरी न्याय देऊ शकलो नसतो तरीसुद्धा नाराजी त्यांची तात्पुरती असणार आहे, कारण ते सगळेजण निष्ठावान कार्यकर्ते आहेत आणि येत्या दोन दिवसामध्ये ते सगळे प्रचारात उतरलेले दिसतील.
असं बोललं जातं की बहुजन विकास आघाडीचे जे माजी नगरसेवक होते त्यांनाच घेतलं आणि त्यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळे आमची कुठेतरी नाराजी आणि भाजपकडून गलचेपी झालेली आहे.
नाही, अशातलं काय भाग नाही आहे. फक्त काहीच ठिकाणी जे बहुजन विकास म्हणून आलेले काही उमेदवार होते त्यांच्या निवडून येण्याच्या निकषांवर ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे, परंतु त्या व्यतिरिक्त इतर सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या निष्ठावान कार्यकर्त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत दिसेल.
तीन जागेचा तिढा होता, तिढा सुटलेला आहे का तो?
सगळा तिढा सुटलेला आहे आणि त्यामुळे आता शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुती एक एक दिलाने या निवडणुकीला सामोरे जाईल.
मुंबईसह संपूर्ण देश एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री जुन्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागत करण्यासाठी सज्ज झालाय. मुंबईमध्ये Gateway of India, Marine Drive, Juhu Chowpatty आणि गिरगाव चौपाटी यांच्यासारख्या गर्दीच्या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सतरा हजारहून अधिक पोलीस कर्मचारी, एस आर पी एफ आणि क्यू आर टी यांसह साध्या वेशातील पोलीस वर्दी गर्दीवर लक्ष ठेवणार आहेत. शहरभर सीसीटीव्ही वरून हालचालींचे निरीक्षण केलं जाईल. पुणे आणि नाशिकसह इतर शहरांमध्येही मुख्य सेलिब्रेशन पॉइंट्सवर गस्त वाढवण्यात आली आहे. वाहनांची गर्दी नियंत्रित करण्यासाठी रस्त्यांवर मर्यादा, नो पार्किंग आणि वन वे व्यवस्था केली असून ड्रिंक अँड ड्राईव्हसाठी झिरो टॉलरन्स धोरण राबवले जाईल. तर आवाज इंडिया मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र तुम्ही पाहत राहा Awaaz India Marathi.